सिरियल करते, कारण तो ब्रेड बटर आहे आमचा.
हं.
सध्या असं झालेलं आहे ना की सुरुवातीला जेव्हा मालिका सुरू होते तेव्हा एक लेखक असतो ना, म्हणजे ती माझ्या डोक्यात ही गोष्ट आहे की ही मला सादर करायची आहे.
बरोबर.
कालांतराने हळूहळू ना वेगवेगळे लेखक येतात आणि त्यांच्या त्यांच्या डोक्यातनं जे काही त्याविषयी येतं ते ते लिहितात आणि आम्हाला पाठवतात आणि मग ते आम्ही करतो.
बरोबर. हं. पण हा अनुभव तुम्हाला मालिका आणि चित्रपटांमधला काय कारण सलग आता तुम्ही विविध मालिका केल्यात हो. काय पद्धतीचे अनुभव आहेत तुमचे आणि
नाही येत. मालिकेत काय होतं माहिती आहे ना, सध्या असं झालेलं आहे ना की सुरुवातीला जेव्हा मालिका सुरू होते तेव्हा एक लेखक असतो ना, म्हणजे ती माझ्या डोक्यात ही गोष्ट आहे की ही मला सादर करायची आहे.
बरोबर.
कालांतराने हळूहळू ना वेगवेगळे लेखक येतात आणि त्यांच्या त्यांच्या डोक्यातनं जे काही त्याविषयी येतं ते ते लिहितात आणि आम्हाला पाठवतात आणि मग ते आम्ही करतो.
बरोबर. हं.
करण्यापाठीमागचं कारण हे आहे सिरियल म्हणजे कोणी किती नाकं मुरडू दे, काही करू दे की सिरियल करत नाही आणि मग ते असंच असं नाही, मी सिरियल करते कारण तो ब्रेड बटर आहे आमचा.
हं. हं. Very well said.
नाटक हे आमचं समाधान आहे.
हं.
नाटक करण्याचा आनंद वेगळा आहे, ते काम करण्याचा आनंद वेगळा आहे, पण घर चालवायचं ब्रेड बटर सिरियल.
मालिका.
त्याच्यामुळे मी नाकं मुरडून की नाही बाबा मला नाही करायचं आहे, काय त्या सिरियल लिहून येतात, लिहून येतात, सगळ्यांना आता माहिती आहे.
हं. बरोबर.
आत्ताचा ऑडियन्स इतका हुशार आहे की सगळं माहिती आहे त्यांना. पण तेही काय म्हणतात की आम्हाला दिसतंय ना छान.
हं.
बरं, जे नाटकातनं गेलेले कलाकार आहेत त्यांची तुला एक मजा सांगते मी. काही लिहून येऊ देत, नाटकातनं गेलेला कलाकार पाट्या टाकायचं काम करत नाही.
नाही.
तो तितकंच जीव तोडून सिरियलमध्येही काम करतो.
काम. खरं आहे.
आणि नेहमी माझं म्हणणं हे असतं की जेव्हा आपण निर्मात्याकडनं पैसे घेतो, ते पैसे त्याने कुठून तरी नाही काय त्याच्याकडे भरपूर पैसा असं नसतं.
हां. हं.
म्हणजे एखादा 2 नंबरचा धंदा करणारा निर्माता असला तरी त्याला डेअरिंग लागतंच की करायला 2 नंबरचा धंदा, ते काय असं नाही होत.
अगदी.
म्हणजे जसं चोरी करणाऱ्याला बरोबर आहे तो चोरी करून आलाय, अरे पण त्याने रिस्क एवढी घेतली आहे चोरी करायला, म्हणजे त्याच्या पैशालाही तितकीच किंमत आहे.
हो, अगदी.
तर जेव्हा निर्माता आम्हाला पैसे देतो तेव्हा माझं म्हणणं हे असतं की प्रामाणिकपणे आपण त्याचा मोबदला दिला पाहिजे.
हं.
ते काय काय लिहून आले स्क्रिप्ट, आता काय हे करायचं असं, म्हणजे माझ्याकडनं तरी नाही होत असं मी तुला सांगते, मला नाही ते करता येत, कारण त्यांनी कष्टाने कमवलेले पैसे आपल्याला देत असतात.
बरोबर आहे. अगदी, अगदी.
मला असं वाटतं हे वाक्य जे तरुण कलाकार नाटक किंवा टेलिव्हिजन असेल किंवा एकूणच मनोरंजन क्षेत्रात काम करण्याची इच्छा आहे, तर त्यांनी मला वाटतं ही गोष्ट लक्षात ठेवली की त्यांचा तो सगळा हा प्रवास जो आहे तो सुखकर होईल.
सुख करू नक्कीच.
आणि आता तुम्ही तालमीचा उल्लेख केला, तुमची या सगळ्या दिग्गजांची तालमी बघणं पण एक वेगळीच शाळा आहे असं म्हणावं लागेल.
शाळा शाळा आहे, खरंच आहे.